मशिनरीचे सर्व पैसे खाऊन टाकलेले आहेत आणि एक रुपयाचं काम सुद्धा त्या घनकचऱ्याच्या नावाने केलेलं नाही. कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार त्या घनकचऱ्याच्या नावाखाली केलेला आहे. ही मंडळी घनकचरा खाऊ शकते, घाण खाऊ शकते, तर ही किती बेईमान असतील हे आपण ओळखलं पाहिजे मित्रांनो. आणि वाढीव जी घरपट्टी, या आता उमेदवार सगळे आश्वासन द्यायले की वाढीव घरपट्टी झाली. अरे तुम्हीच वाढीव घरपट्टी केली आणि आज तुम्हीच मैदानात आहात. तुम्हाला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. जनतेची दिशाभूल करायला निघाला तुम्ही. तुम्ही आधीच्या काउन्सिलमध्ये नगरसेवक होतात, तुम्हीच ही घरपट्टी वाढवलेली आहे आणि आज मोठ्या प्रचारानं सांगतात की आम्ही घरपट्टी कमी करू. लाज कशी वाटत नाही तुम्हाला? हे सर्व जनतेसमोर आणण्याची मी या प्रसंगी अशी विनंती करतो. या प्रसंगी जनतेला आश्वासित करतो. माझी तानाजीराव मुटकुळे साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की कळमनुरीमध्ये आमच्या इथे दोन तलाव आहेत. एक तलाव गिराळेश्वर मंदिरापाशी आहे आणि एक तलाव चिंचाळेश्वर मंदिरापाशी आहे. ज्याप्रमाणे आपण जलेश्वराचा जीर्णोद्धार केला आणि ते तलाव सुशोभीकरण करून एक हिंगोलीकरांना पर्यटनासारखं क्षेत्र निर्माण करून दिलं, त्याचप्रमाणे या दोन्ही तलावाचं आम्ही सुशोभीकरण करण्याचा मानस केलेला आहे. आपल्यापासून ही प्रेरणा घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं आज मागील काळातील लोकप्रतिनिधींनी कळमनुरीच्या जनतेची अपार लूट केलेली आहे. घनकचऱ्याच्या नावाखाली नुसतं डम्पिंग ग्राउंड बांधलेलं आहे, शेड बांधलेलं आहे, मशिनरीचे सर्व पैसे खाऊन टाकलेले आहेत आणि एक रुपयाचं काम सुद्धा त्या घनकचऱ्याच्या नावाने केलेलं नाही. कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार त्या घनकचऱ्याच्या नावाखाली केलेला आहे. ही मंडळी घनकचरा खाऊ शकते, घाण खाऊ शकते, तर ही किती बेईमान असतील हे आपण ओळखलं पाहिजे. मित्रांनो, मला या प्रसंगी आपल्याला विनंती करतो की मी एक सच्चा आणि प्रामाणिक भारतीय जनता पार्टीचा पहिल्यापासूनचा कार्यकर्ता आहे. जी निष्ठा आणि जे प्रेम मी भारतीय जनता पार्टीवर केलेलं आहे त्याप्रमाणेच मी कळमनुरीच्या जनतेसाठी एकनिष्ठ राहील आणि येणाऱ्या काळात कळमनुरीचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. मी या प्रसंगी एकच आपल्याला त्याप्रमाणे सुरेश भटांनी ती कविता लिहिली, हे मायभू तुझे मी फेडील भाग्य सारे आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. याप्रमाणे मी या कळमनुरीच्या मायभूमीची सेवा करीन आणि आपण सेवेची संधी दिली तर निश्चित आपल्याला विश्वासाला तडा जाणार नाही ही ग्वाही देतो. मी कुठल्याही प्रकारची गुत्तेदारी करणार नाही, मी कुठल्याही प्रकारची विश्वासार्ह जाईल असं वागणार नाही. या प्रसंगी एवढेच सांगतो आणि कळमनुरीच्या विकासासाठी कटिबद्ध राहील एवढंच मी आपल्याला वचन देतो. आणि येणाऱ्या काळात साहेब, ज्याप्रमाणे आपण शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आपण हिंगोलीमध्ये भव्य दिव्य केला, त्याचप्रमाणे माझाही मानस आहे की कळमनुरीमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा या नगरपालिका निवडणुकीनंतर आम्ही बसवण्याचा प्रयत्न करू आणि चांगल्यातल्या चांगल्या उच्च दर्जाच्या आर्किटेक्चर कडून आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही तो पुतळ्याची उभारणी करण्याचं आम्ही इथं मानस केलेला आहे. त्याचप्रमाणे हिंगोलीप्रमाणे रस्त्यांची जी जाळं आपण केलेलं आहे ते जाळं आम्ही विणण्याचा प्रयत्न करू. अंतर्गत भूमिगत गटाराचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. कळमनुरीमध्ये अतिशय घाणीचं साम्राज्य आणि रोगराईच्या समस्या आहे, त्या सुद्धा अंतर्गत भूमिगत गटार तयार करून आम्ही ताई पाणी पुरवठा व पाणी पुरवठा मंत्री असल्यामुळं अंतर्गत भूमिगत गटारासाठी आमच्यासोबत त्या आम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. त्याचप्रमाणे कळमनुरी शहरामध्ये विसापूर धरण हे आम्हाला तिसऱ्या मजल्याहून दिसतंय ताई, पण आम्हाला 4 ते 5 दिवसाला पाणी येतं आणि पाणी सुद्धा आमच्या भगिनींना रात्री 2 वाजता 3 वाजता पाणी येतं आणि अख्खी रात्र माझ्या माता भगिनींना जागून काढावं लागते पाण्यासाठी. इतक्या जवळ धरण असतानाही आम्हाला कोरड आमच्या घशाला आहे. आम्ही चांगल्या नळ योजनेचा पाठपुरावा करून उचित पाणी पुरवठ्याचं नियोजन करू आणि वाढीव जी घरपट्टी या आता उमेदवार सगळे आश्वासन द्यायले की वाढीव घरपट्टी झाली, अरे तुम्हीच वाढीव घरपट्टी केली आणि आज तुम्हीच मैदानात आहात, तुम्हाला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. जनतेची दिशाभूल करायला निघालात तुम्ही. तुम्ही आधीच्या काउन्सिलमध्ये नगरसेवक होतात, तुम्हीच ही घरपट्टी वाढवलेली आहे आणि आज मोठ्या प्रचारानं सांगतात की आम्ही घरपट्टी कमी करू. लाज कशी वाटत नाही तुम्हाला? हे सगळं जनतेसमोर आणण्याची मी या प्रसंगी अशी विनंती करतो. घरपट्टीच्या बाबतीत सुद्धा सामान्य नागरिकांची जी पिळवणूक झालेली आहे ते दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो, तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो. या रिंगणामध्ये सगळं बेईमान लोक उभे टाकलेले आहेत. मी एक सच्चा इमानदार भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. माझी मायबाप जनतेला विनंती आहे की माझ्या इमानदारीवर शंका घेऊ नका. मी निश्चितपणे प्रामाणिकपणे आपली सेवा करण्यासाठी या मैदानात उभा आहे. माझी कळकळीची विनंती आहे की कोणत्याही भूलथापाला आणि दादागिरीला बळी पडू नका. आणि येत्या 2 तारखेला जिथे कमळ असेल तिथे कमळाच्या बटनावर बटन दाबून सगळ्या उमेदवारांना विजयी करा आणि मला सुद्धा सेवेची संधी द्या, एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.